विठ्ठल महाराज कोरडे यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने या ठिकाणी सुरू असलेला हा भव्य दिव्य त्रितपपूर्ती सोहळा आणि या सोहळ्यातील आजचा आपला हा जागराच्या कीर्तनाचा दिवस आहे. महाराजांच्या आज्ञेने माझ्याकडे सेवा आलेली आहे. सेवेकरता उपस्थित मृदंगाचार्य, गायनाचार्य, सर्व टाळकरी मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेली ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी, सर्व श्रोते सज्जन आणि माता भगिनी, सर्वांच्या चरणी मी मनोभावाने वंदन करतो. आपण सर्वांनी मिळून टाळी.
आपुल्या सायाचे आ तुका म्हणे आता आपुल्या सायाचे.
आम्हा जगदीशे सांभाळावे, आम्हा जगदीशे सांभाळावे, आम्हा जगदीशे सांभाळावे, आम्हा जगदीशे सांभाळावे. गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे.
आम्हा जगदीशे सांभाळावे, आम्हा जगदीशे सांभाळावे, आम्हा जगदीशे सांभाळावे, आम्हा जगदीशे सांभाळावे. गायनाचे उडे आपुलिया चंदे. आ.